शाळेमध्ये दरवर्षी राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रम म्हणजे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत जिल्हा सामान्य रुग्णालयामधून आम्ही येतो आणि दरवर्षी तुमची आरोग्य तपासणी होत असते. आरोग्य तपासणी म्हणजे काय की तुम्हाला काही आजार आहे का किंवा काही बिमारी आहे का, समजा असली तर आपण त्याचं इथे किरकोळ जर आजार असलं, लहान सहान सर्दी खोकला वगैरे काही, तर त्याचा आपण इलाज करतो. किंवा काही असं मोठं प्रॉब्लेम असेल की जे इथे दुरुस्त होऊ शकत नाही तर तशा मुलांना आपण वाशिमच्या सरकारी दवाखान्यात पाठवतो. मग तिथे आपण त्यांना पुढच्या सेवा देतो. आता हे जे सध्या आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत याच्यामध्ये आजारांचं प्रमाण खूप जास्त असते. तर आजार होण्यामागचे जे मेन दोन जे कारणं आहेत, तर एक कोणतं आहे, आपण हातांची स्वच्छता ठेवत नाही त्याच्यामुळे. दुसरं काय आहे की दूषित पाणी पिल्यामुळे. तर तुम्हाला एक माहिती आहे का की आपण जे काही खातो ते कशाने खातो? हाताने खातो, बरोबर आहे की नाही? का चुकलं? हाताने खातो ना आपण. तर समजा आता अचानक एखाद्या आपण आता समजा तुमच्यातलं कोणीतरी घरी गेलं पाच वाजता आणि आईनं काहीतरी दिलं खायला किंवा काहीतरी दिसलं, आपण जसं ज्या जसं आपण शाळेत गेलो त्याच हाताने जर भरक्या हाताने खाल्लं तर काय होईल, हाताला जेवढे जीवजंतू लागू नयेत ते आपल्या पोटात जातील, मग आपल्याला वेगवेगळे आजार होतील, है ना. कोणाला संडास लागू शकते, उलट्या होऊ शकतात, डायरिया, लूज मोशन, वॉमिटिंग, काहीतरी वेगळे वेगवेगळे जे आजार आहेत समजा त्या टायफॉइड, ते आजार होऊ शकतात. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, काही जर खायचं असेल तर पहिल्यांदा काय करावं लागेल, हात धुवावं लागेल. आणि हात असं काहीतरी हाताला पाणी लावलं आणि धुतलं असं नाही, चांगल्या व्यवस्थित पद्धतीनं व्यवस्थित धुवायचे, म्हणजे त्याला जे लागून जे जीवजंतू आहेत <clears throat> ते सर्व धुतल्या जातील, निर्जंतुक होतील हात आपले, अशा पद्धतीनं. दुसरं म्हणजे की पाणी, आता आपलं जे आपण पाणी पितो हे कसं असलं पाहिजे, स्वच्छ असलं पाहिजे. याच्यात जर कचरा असला किंवा हे जर दूषित पाणी असलं तर वेगवेगळे जे पाण्यातून होणारे आजार आहेत हे सर्व आजार आपल्याला होतील, बरोबर आहे. तर त्यामुळं पाणी कोणतं आपण पितो याच्याकडे या दिवसांमध्ये लक्ष द्यायला पाहिजे. तिसरं हे आहे की आता या पावसाळी दिवसांमध्ये डासांचं म्हणजे मच्छरांचं प्रमाण खूप जास्त असतं, याच्यामुळे मलेरिया, डेंग्यू वगैरे हे आजार होतात. तर तुम्ही शाळेत आहे, घरी आहे किंवा आणखी कुठे आहे, थोडंसं आपल्या आजूबाजूला एक तर स्वच्छता ठेवायला पाहिजे, कचरा जमा होणार नाही, पाणी जमा होणार नाही. पाण्यात जे पाणी एका ठिकाणी जमा होऊन राहतो त्याच्यामध्ये डेंग्यूचे जे मच्छर आहेत ते तयार होतात आणि डेंग्यू ही बिमारी कशी आहे, घातक बिमारी आहे. त्यामुळं एका ठिकाणी असं खराब पाणी जमा नाही होऊ द्यायचं एक तर. दुसरी गोष्ट, जे रात्री झोपताना वगैरे खूप जर मच्छर असले तर मच्छरदाणी वगैरेचा वापर करायचा. शाळेत किंवा कुठे जर असले तर आजूबाजूला मच्छर आहेत का याचं पाहायचं, त्या हिशोबाने काळजी घ्यायची. आपण जर समजा काळजी घेतली तर आपल्याला असे जे या दिवसांमध्ये होणारे आजार आहेत, साथीचे आजार, ते होणार नाही. ठीक आहे, thank you.